तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुढच्या एका व्लॉगमध्ये. तर हा जो व्लॉग आहे तो आहे परकल पोलकवरचा जे पोलकं राहिले बनवायचं त्याच्यावरती व्लॉग आहे. तर आज मी तुम्हाला पोलकं शिवून दाखवणार आहे आणि खूप फास्ट म्हणजे म्हणजे जेवढा लवकर करण्याचा प्रयत्न होईल तेवढा लवकर करायचा प्रयत्न करेल मी. आज आमच्या घरातली लाईट गेली आहे आणि पाऊस पण सुरू आहे वरतून, तर तुम्ही बघू शकता. आणि पाऊस चालू असल्याने तर कुणाकुणाकडची लाईट जाते हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी अशा प्रकारे विठ्ठल रुक्माईचं जे पेंटिंग आहे आणि सोबतच आरीवर्क जे आहे ते कंप्लीट केलं होतं आणि आज आपल्याला याच्यावरती स्टिच करायचं आहे. तर त्यासाठी आपण जे आहे ना बॅकची जी उंची जी घेतली होती तर ती घेतली होती मी 24 इंच. तर तुम्ही बघू शकता इथून इथपर्यंत 24 इंच आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला आहोत बॅक साईडचं पार्ट कट, त्यासाठी मी पूर्ण जे माझं माप जे आहे मेजरमेंट तर ते मी टाकत आहे. आणि याच्यानंतर तर मी माझ्या प्रत्येक ड्रेसला जे आहे ना ते माय मी जास्त ठेवून मी कट करत असते. तर आता करायचं आपल्याला समोरचं पार्ट कट. तर ह्याच्यामध्ये जे आहे ना तर थोडंसं आपल्याला 4 बोट वाढवायचं आहे इथं, 3 ते 4 बोट. त्यामुळे मी ही जी पट्टी आहे ही इथं समोरून मी लावणार आहे. तर हे त्याच्यासाठी मी काढून घेतले. आणि जे बाकीचं जे माप आहे सगळं ते पूर्ण बॅकचं माप टाकल्यासारखंच टाकायचं आहे. फक्त समोरचं जे आहे ना जे गळा आहे ते थोडासा आपल्याला वेगळा कट करायचा आहे. तर आपण गोल गळा नाही तर मग चौकोनी गळ्यामध्ये आपण समोरचा पार्ट कट करून घेणार आहोत. तोपर्यंत त्याच्या अगोदर आपण जे बाकीचं माप होतं ते सर्वच्या सर्व जसं तसं कट करून घ्यायचं आपल्याला. आता आपण समोरची जी उंची आहे ती 5.5 ची घेणार आहोत आणि बॅक साईडला तर हुक पण येणार नाही आणि चेन पण येणार नाही, त्याच्यामुळे आपण जे आहेत ना समोरच्या साईडनं हुक पट्टी करणार आहोत आणि त्याच्यानुसार आपण आता कट करून घेणार आहोत. तर मी अशा प्रकारे कट करून घेते याला. आणि हे जे आता आपण कट केलेलं आहे हेच आता आपण अस्तरवरती कट करून घेणार आहोत. ज्यावेळेस मी fabricpainting करत होते त्या टायमिंगला मी दाखवलं नाही की मी माझ्या स्लीव्हजवरती पण मी असं fabricpainting केलेलं आहे आणि हे कसं वाटतं हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हे इतकं सुंदर दिसतंय ना, एकदम छोटे छोटे, म्हणजे एकदम मला जसं पाहिजे तसं भेटलं. हे पांढऱ्या रंगाचा गंध एकदम सुंदर दिसतोय हा. आणि आता आपण करणार आहोत स्टिचिंग, पण लाईट गेले त्यामुळे मी थोडा वेळ बसणार आहे आणि लाईट आल्याच्या नंतर मग पुन्हा आपण बाकीचं जे काही आहे प्रोसेस ती सगळी शिलाईची दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आता आपल्याला करायचं आहे हे आरीवर्क केलेल्या ब्लाऊजवरती स्टिचिंग. तर चला मग सुरुवात करूयात. त्या अगोदर सर्वात अगोदर पलटून व्यवस्थित शिलाई मारून घ्यावी लागेल. आणि मी तर खूप एक्सायटेड आहे शिवण्यासाठी, कारण की लाईट गेली होती आणि मला लगेच शिवता आलं नाही.
तर आपल्या बॅकची जी साईड आहे ही कंप्लीट झालेली आहे आणि आता आपल्याला शिवायचं आहे फ्रंट साईडचा पार्ट. तर चला सुरुवात करूयात त्याला आपण. तर फायनली माझे समोरचा आणि बॅकचा पार्ट आहे ते शिवून झालेलं आहे. आता मला शिवायचं आहे म्हणजे पूर्ण ह्याचं जे आहे ना स्टिचिंग करून घ्यायचं आणि माझ्या मापचं फिटिंग करून घ्यायचं. तर चला सगळं झाल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवते. ए मला कॉपीराइट पडल. तर फायनली जो माझा ड्रेस आहे तो कंप्लीट झालेला आहे स्टिच करून आणि आता मस्तपैकी मी ह्याला प्रेस करत आहे आणि हे प्रेस केल्यानंतर मी तुम्हाला ह्याचा फायनल लुक दाखवणार आहे. तो कसा दिसतोय तो पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तर खूप एक्सायटेड आहे. तर चला फटाफट प्रेस मारून घेऊ.
माहितीच नाही किती स्पीड आहेस. माय माहीतच नाही.
तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर खूप जणांच्या कमेंट आल्या मला की तू जे गंध काढलास विठ्ठलाचा तो पायापाशी नकोय म्हणून. तर हे पायापाशी येत नाहीये, पायाच्या पार इथून इथून सुरू होतोय हा गंध, इथून खाली इथपर्यंतच येतोय हा इथपर्यंत. तरी पण मी काय करते की तुमच्या सर्वांचा तर मान तर राखायलाच पाहिजे, त्यामुळे मी काय करणार, हा गंध तर मी नाही मोडून काढू शकत. त्याऐवजी मी ह्याच्यामध्ये हे जे खाली जी ही लेसवाली जी पट्टी आहे ही लेसची पट्टी आणखीन खाली इथे ॲड करते, जेणेकरून काय होईल की हा जो पार्ट जो आहे आणखीन थोडासा वरी सरकेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी ह्याला थोडासा कट करते कारण की खूप मोठा होईल मला हा. तर असो, तुमच्या सर्वांसाठी म्हणजे कुणाच्या तर भावना नाही ना दुखू शकत मी, पण मी जे काही केले माझ्या विठ्ठलाची जे काही माझ्याकडनं होत असेल ते माझ्या कलेतून दाखवण्याचा प्रयत्न केला, माझा भक्तिभाव वगैरे जे काय असेल ते. असो, मी कट करते.
व्हिडिओ मध्ये पाहिजे काढतो व्हिडिओ मध्ये व्हिडिओ उभा पाहिजे आडवा पाहिजे.
पुन्हा त्याला करते ना मी आडवा, बंद कर. तर फायनली कट करून घागरा शिवून झालेला आहे, म्हणजेच परकल शिवून झालेलं आहे. एकच मिनिट दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकताय की खालची जी पट्टी आहे ती एवढी वाढवलेली आहे, म्हणजे ही नाही नाही म्हटलं तरी ती चालली आहे 4 आणि 4 8 आणि 4 12 बोट, म्हणजे हे जे असेल हे कमीत कमी 5 ते 6 इंच असेल एवढंच. तर एवढं खाली वाढवलंय. तर आता तरी कुणाला काही प्रॉब्लेम नाहीये ना, हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे माझा कंप्लीट घागरा झालाय. तर फायनली माझं परकल पोलकं शिवून झालेलं आहे आणि हे कसं दिसतंय तर मी आता तुम्हाला दाखवते. तर हा आहे माझा फ्रंटचा पार्ट, इतकं सुंदर दिसतोय ना. आणि हे स्लीव्ह बघा किती सुंदर दिसतंय, विठुरायाचा जो टिळक आहे तो, आणि हा इकडच्या साईडचा. आणि तुम्हा सर्वांना उत्सुकता असेल की मी जो पाठीमागे जो विठुरायाची जी छबी बनवलेली आहे ती कशी बनवलेली आहे, तर चला आज मी दाखवते तुम्हाला. 1 2 3 स्टार्ट.
वाव.
तर मग मी बनवलेली विठुरायाची छबी कशी वाटते हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा खूप जणांनी मला कमेंट केलं होतं की जो खालचा जो घागरा आहे तिथे विठुरायाचा टिळक जो आहे तो व्यवस्थित दिसत नाहीये, कारण की तो जो आहे तो म्हणजे कुणाकुणाचं म्हणणं होतं की पायाला लागतोय म्हणून, तर तो अजिबात पायाला लागत नाही, तुम्ही पाहू शकताय. आणि मी मेन गोष्ट म्हणजे ना खाली आणखीन एक इथे ही लेस वाढून घेतलेली आहे, त्यामुळे तो आणखीन वरती आलेला आहे, सरकलेला आहे. तर आता कोणाचे आणखीन काही बोलणं असेल तर तेही सांगा, कारण की मी जे काही केले ते मी माझ्या मनाने केलेलं आहे. माझं जे काही भक्तिभाव होता तेवढा मी माझ्या ह्या व्हिडिओतून ह्या कलेतून दाखवायचा प्रयत्न केलाय. तर कुणीही कृपया करून नाव ठेवू नका, जे काही केलंय ते मी माझा जे आहे विठुरायाच्या बद्दलची भक्ती ती दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर हे कसं वाटतंय सांगा.